नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. I P L दोन हजार पंचवीसचे Points Table रोमांचक मोडवर आले आहेत. कोणता संघ कुठल्या स्थानी आहे तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्या अगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, सध्याचे Points Table रोमांचक झाले आहेत. गुजरात टायटन्स, दिल्ली कॅपिटल तसेच रॉयल चॅलेंजर्स बंगलोर बारा गुण घेऊन अनुक्रमे नंबर एक, दोन आणि तीन वरती आहे. या तीन संघांची सध्याची कामगिरी पाहता हे तीन संघ टॉप तीन मध्ये आपले स्थान मिळवू शकतात. तर एका जागेसाठी जवळपास तीन संघामध्ये काट्याची टक्कर पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये Kings eleven Punjab, Mumbai Indians, Lucknow super giant यांचा समावेश होतो. नऊ सामने खेळल्यानंतर अकरा गुणांसह पंजाब चौथ्या क्रमांकावर आहे, तर मुंबई इंडियन्स आणि लखनौ सुपर जायंट दहा दहा गुणांसह पाचव्या आणि सहाव्या क्रमांकावर आहे. आज याच संघामध्ये मोठी लढाई पाहायला मिळणार आहे. जो संघ आजच्या सामन्यात बाजी मारेल तो सरळ चौथ्या क्रमांकावर पोहोचणार आहे. खऱ्या अर्थाने पंजाब, मुंबई आणि लखनौ यांच्यातच प्ले ऑफसाठी चौथ्या क्रमांकासाठी लढाई पाहायला मिळत आहे. या व्यतिरिक्त केकेआरला देखील प्ले ऑफमध्ये जाण्यासाठी अजून आशा आहे. त्यामुळे केकेआर देखील कशी कामगिरी करणार याकडे चाहत्यांचे लक्ष असणार आहे. दुसरीकडे राजस्थान, हैदराबाद आणि चेन्नई यांचे प्ले ऑफचे समीकरण अशक्य झाले आहेत. मित्रांनो, तुमच्या मते कोणते चार संघ प्ले ऑफमध्ये पोहोचू शकतात ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.